तर हलणार नाही.
नेमका काय विषय आहे आणि तुम्ही का विरोध केला या?
विरोध फक्त प्रशासकीय बैठक आहे आतमध्ये पर्यटनची, आणि ती कोणत्याही आम्हालाच काय पण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय एकही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे गेलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू, आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही. आता आतमध्ये शासकीय जी बैठक चालली आहे, जी ठरवली आहे, ती पर्यटनाची आहे आणि पर्यटन हा आमचा आत्मा आहे. आम्ही सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे दहा दहा वेळा आम्ही फेऱ्या घातल्यात आणि त्यामुळे आलेल्या निधीमध्ये काय करायचं याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा माजी आपले असणारे गिरीश बापटजी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांनी सत्तर लेण्या घेतल्या होत्या. त्या लेण्यांचा चांगल्या पद्धतीने कसा विकास होईल याच्यासाठी केंद्रापर्यंत मिटिंगा झाल्या. त्या ठिकाणी असणाऱ्या पुरातन खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते जर आज जिवंत असते तर निश्चितपणाने हा सगळ्या घटना घडू दिला नसता. आमचं पण कर्तव्य दायित्व आहे की आम्ही आमच्या नेत्याचं या ठिकाणी स्वाभिमान अभिमान जपला पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अपमान आम्ही सहन करणार, कदापि नाही सहन करणार.